बऱ्याच जणांचे कमेंट होते ते म्हणजे कॅनडाची ऑर्डर तर गेली, पण कॅनडाची ऑर्डर पोहोचली किती दिवसांनी, पोहोचली काय नाही, व्यवस्थित गेली काय नाही, एवढ्या लांब पार्सल, तर आपण तुमका सांगतोय. तर कॅनडाची ऑर्डर असं आम्ही सांगतोयच की ऑर्डरची रियालिटी कशी आहे, तिच्याकडनं पण जाणून घेऊयात. आता 2-3 महिन्यात तिने काय एक्सपिरियन्स केला आहे आमच्याकडे, कशा ऑर्डर चालू असतात आणि कसं काय. तर हिचं नाव आहे गौरी लाड. बऱ्याच जणांना ज्यांनी ऑर्डर घेतली त्यांना माहिती असेल, बऱ्यापैकी कॉल आता हीच उचलते. तर कसं असतं ऑर्डरचा आणि कसा लोड असतो. आणि मंडळी सध्या व्हिडिओ योग नाही होतो की आपल्याकडे नवीन प्रोडक्ट काय वाढलेले असतात आणि काय नाही काय असा, तर आपण तुमका दाखवते, म्हणजे तुमका हवे असलं तर तुम्ही नक्कीच मागवू शकताय. तर जाऊया आतमध्ये आणि तुमका दाखवते काय काय आपल्याकडे असं आणि काय नाही. चला कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात, तर आज आपण आपल्या बिझनेस रिलेटेड थोडंसं बोलणार आहोत. तर डेली पहिले तर डेली ब्लॉग कशाला येत नाहीत, तर ऑर्डरचं काम वाढलेलं आहे, कारण तुम्ही सपोर्टच तसं दाखवलं एकदम जबरदस्त. आणि सगळ्यात जास्त ऑर्डर वाढले आणि मध्ये मध्ये ज्यांनी ऑर्डर केलं आहे ते सुद्धा बघत असतील तर त्यांना माहिती असेल कोणाकोणाची ऑर्डर लेट झाल्या आहेत. एकदम जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात असं झालं आहे, कारण ऑर्डरचा लोड भरपूर. आपण जी कॅनडाची ऑर्डर इकडनं पाठवली तर ती ऑर्डर करेक्ट 6 दिवसात पोहोचली. आणि आता पण कॉल वगैरे चालू आहेत, तुम्हाला दाखवतो. बरेच जण म्हणत होते की लोड वाढला तर कामाला वगैरे ठेवा म्हणून कोणतरी, तर ते पण तुम्हाला सांगतो.
हां. हां, बोला. हां. 90 रुपये किलो आहेत. हो. ते 500 रुपये किलो आहेत, पण सध्या नाही आहेत ते. हो.
ऑर्डरचाच कॉल चालू आहे मंडळी.
हां, हां. हां. अच्छा. चालेल, या नंबरला हाय करून ठेवलात ना, तर मी लिस्ट पाठवेन तुम्हाला. हां, चालेल. हां, चालेल.
सो मंडळी कॉल एकदम कंटिन्यू चालू असतात, थांबायचा काय विषयच नाही, दिवस असू दे नाही तर रात्र असू दे. तर कॅनडाची ऑर्डर जसं की आपण बोलत होतो एक 6 दिवसातच पोहोचली, एवढा लांबचा डिस्टन्स असूनसुद्धा. आणि कधी कधी आमच्या लोकल ऑर्डर आहेत त्यासुद्धा कधी कधी 6 दिवसाच्या वरती होतात, कधीतरी क्वचित, जास्त असं होत नाही, एकदम कमी प्रमाणात. आणि ते सुद्धा आम्हाला नंतर तुमच्याकडनं कळाल्यानंतर आपण सॉल्व्ह करून घेतो, कारण आपण लास्ट टाईमसुद्धा बोललो आहे की आपला जो नंबर आहे 7719832609 ऑर्डरचा, त्याच्यावरती तुमचा पेमेंट झाल्यानंतर त्याला पूर्णपणे आम्ही जबाबदार असणार आहोत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमची ऑर्डर जर काय डॅमेज वगैरे झाली तुमच्यापर्यंत पोहोचताना किंवा तुम्हाला कुठचा प्रोडक्ट आवडला नाही तर तुम्ही रिटर्न करू शकता आम्हाला. पण एक गोष्ट आहे, जर डॅमेज वगैरे झाला तर तुम्ही शक्यतो रिटर्नच करा आम्हाला, वाटल्यास कुरिअर चार्जचे पैसे आमच्याकडनं घेतलात तरी चालेल, कारण आम्ही कुरिअरवाल्यांना सांगून, कारण त्यांच्या चुकीने डॅमेज होतात, तर ते पैसे आम्ही रिटर्न घेऊ शकतो आमच्याकडे आणि तुम्हाला नवीन ऑर्डर पाठवू शकतो किंवा तुमचा पेमेंट पण रिटर्न करू शकतो. तर कॅनडाच्या ऑर्डरला एवढा रिस्पॉन्स आला की जवळजवळ फेसबुकवरती 9 लाख व्ह्यूज आले.
आता एवढे व्ह्यूज आल्यानंतर, एवढ्या लोकांनी बघितल्यानंतर ऑर्डर साहजिकच भरपूर येणार प्रमाणाच्या बाहेर. आणि त्याचे कॉल अजून पण चालू आहेत कंटिन्यू. आता जवळपास मला वाटलं तरी एक महिना होत आला आहे त्या ऑर्डरला. त्याच्यानंतर आपण जास्त व्हिडिओ पण टाकले नाहीत, आपल्याकडे कुठचे प्रोडक्ट आहेत काय नाही काय दाखवलं नाही. तर जे कोणाकोणाचे लेट झाले होते ते आतापर्यंत कसे कसे सॉल्व्ह होत आलेले आहेत आणि आत्ता मेसेज कमी कमी झालेत. ऑर्डरचे भरपूर आहेत, पण असे मेसेजेस येतात जेव्हा की आमची ऑर्डर पोहोचली नाही तेव्हा आम्हाला पण टेन्शन असतं, कारण तुमचं पेमेंट अगोदरच झालेलं असतं आणि त्याचा पण काही विषय नाही. आपल्याकडे नोंद ठेवलेली असते वहीमध्ये, आपल्याकडे रिसिप्ट असतात आणि आता आपण बिलं पण द्यायला चालू केलेली आहेत. पहिले ज्या जुन्या ऑर्डर गेल्या त्यामध्ये बिलं देत नव्हतो. तर असा विषय झाला की बरेच पार्सल पोहोचले, त्याच्यानंतर असं होतं की वस्तू सगळ्या आलेल्या नाहीत, काही वस्तू राहिल्या आहेत म्हणून. तर नंतर आम्ही तर टिक करतो बरोबर आमच्या इकडे, पण नंतर आम्हाला वाटतं की खरोखरच आमच्याकडनं राहिली काय नाही काय समजत नाही. सो आता बिलं देतोय म्हणजे आमच्याकडे पण प्रूफ राहतो की काय काय टाकलं आहे आतमध्ये काय नाही. तर ती एक गोष्ट या बिझनेसमधल्या काही गोष्टी आहेत ज्या आम्ही पण शिकतोय आता नवीन नवीन बऱ्याच गोष्टी, जसं की आपण मार्चपासून चालू केलं आहे, आता बऱ्याच गोष्टी शिकलोय. तर आता पुढे चालू आहे, तुम्हाला दाखवतो ऑर्डर कशी द्यायची ते तुम्हाला सांगतो. आपला सिम्पल नंबर आहे 7719832609. याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सअपवरती मेसेजच करा, कारण कॉलचं प्रमाण एकदम भरपूर चालू असतं. बऱ्याच जणांचे कॉल उचलायला मिळत नाहीत, कारण आपला कॅनडाचा जो व्हिडिओ आहे त्याला 9 लाख व्ह्यूज आले, त्याच्यामुळे ऑर्डर एवढे आले, 9 लाख लोकांनी बघितले म्हणजे तुम्ही समजू शकता की फोन मेसेजेस कसे येत असतील. तर त्याच्यामुळे ऑर्डरचा लोड वाढला आणि तो अजून पण चालू आहे तसा. फक्त आता एकच विषय की हल्ली व्हिडिओ कंटिन्यू येत नव्हते, कारण ज्यांच्या कोणाची ऑर्डर लेट झालेल्या त्यांच्या ऑर्डर सगळ्या सॉल्व्ह करून दिल्यात व्यवस्थित आणि ते करेपर्यंत वेळ गेला. आणि आत्ता मेसेजेस बऱ्यापैकी म्हणजे की आमचा पोहोचला नाही म्हणून मेसेज कमी झालेले आहेत सगळे. तर आता ऑर्डरचाच चालू आहे नवीन, तर तुम्हाला दाखवतो आता प्रोडक्ट आपल्याकडे नवीन काय आहेत आणि कसा काय करायचा. तर बऱ्याच जणांचं असं सुद्धा होतं की कॉल करतात, त्याच्यानंतर असं होतं की ज्या मोबाईलवरनं ऑर्डर आली एक 4 दिवसाच्या नंतर जर लेट झाली, 4 ते 5 दिवसातच पोहोचते. लेट झाली तर कुरिअरच्या प्रॉब्लेममुळे लेट होते आणि कदाचित जर चुकून आमच्याकडनं राहिली असेल तर तुम्ही आम्हाला इन्फॉर्म केल्यानंतर आम्ही लगेच ती पाठवून देतो इकडनं. जर लेट झाली आणि त्यांनी जर कॉल केला आम्हाला त्या नंबरवर आणि आमचा फोन जर चार्जिंगला असेल, कारण कंटिन्यू कॉल चालू असतात, आता पण कॉल चालू आहे, छोटासा ब्रेक घेऊया.
व्हॉट्सॲपला सांगायची ऑर्डर. हो. डांगर पीठ अर्धा किलोमध्ये आहे. हो. हो चालेल, लिस्ट पाठवून ठेवते तुम्हाला, मग ते तुम्ही बघून सांगून ठेवा ऑर्डर काय आहे ते. हां हां हां.
आणि बरेच वेळा म्हणजे असं होता, एक हल्लीच इन्सिडेंट झालेलो असा, ऑर्डर लेट झालेली आणि त्यांची नवीन ऑर्डर आपण पाठवलं, व्हॉट्सअपवरती बोलणं झालेला, पण त्यांचं लक्ष नव्हतं की बोलणं झाला की नाही. तर त्यांचं कॉल इलो आणि ते बोलले, आपण मालवणी बोलतो आता, ते बोलले की आपली ऑर्डरचं काय बोलणं होऊ नाही, तुम्ही पाठवतालात की नाही माका कळाक पण नाही. आणि आमचा फोन जेव्हा चार्जिंगला होतो त्यावेळी त्यांचा कॉल चालू होतो आणि तेव्हा आमका उचलूक मिळाक नाही, कारण चार्जिंगला लावतो तेव्हा आम्ही सायलेंटवरच ठेवतो.
कारण काय उचलूक तर मिळणार नाही कॉल, मग सारखं आवाज येत असता मोबाईलचो वाजत राहता. सो त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर जेव्हा चार्जिंगचा फोन काढलो तेव्हा तिने दुसऱ्या नंबरवरनं कॉल केले आणि तेव्हा नेमकं माझ्या बहिणीने फोन उचलल्यान आणि जो फ्री असतात आमच्या घरात तो कॉल वगैरे बघता मोबाईल वाजल्यानंतर. तर ती बोलली, हे बघा असा.
हॅलो. हां, बोला. शुभांगी आहे एक आणि सोनम आहे एक. बारीक येतो तांदूळ. हो. हो हो, भातासाठी यूज करू शकतो.
तर मंडळी बघू शकताय आत्ताच्या आत्ता जेव्हापासून आपण व्हिडिओ स्टार्ट केला तेव्हापासून किती कॉल कंटिन्यू चालू आहेत. आपल्याला थांबत थांबत व्हिडिओ बनवावा लागतोय. तर त्यांचा विषय असा होता, जेव्हा त्यांचा कॉल आला की मी माझ्या मोबाईलवरनं जेव्हा कॉल करत होते तुम्ही कॉल उचलला नाही आणि आता तुम्ही कसा उचललात. तर एकतर ऑर्डर लेट झाली त्यांचं साहजिक आहे, आम्ही असं म्हणत नाही त्यांची चुकी आहे, ऑर्डर लेट झाली त्याला आमची चुकी आहे. तर आम्ही त्यांना फक्त क्लिअर करून सांगितलं की असा असा विषय झालेला आणि फक्त एवढंच की त्यांचं व्हॉट्सअपवर जे बोलणं झालं होतं ते त्यांना पुढचं माहीत नव्हतं, त्यांनी बघितलंच नव्हतं. जेव्हा मी त्यांना रिसिप्टचा फोटो टाकला तेव्हा त्यांनी बघितलेला नव्हता काहीच. सो असा विषय झालेला. तर आमच्या नंबरवर जी ऑर्डर येते त्याला जबाबदार आम्हीच आहोत आणि आम्ही सॉल्व्ह करून देणार आहोत पूर्णपणे. तर तुम्हाला दाखवतो ऑर्डरची बाकीची प्रोसेस कशी आहे, काय काय आम्हाला लागतं म्हणजे तुम्ही ऑर्डर करताना ते तुम्हाला सांगतो. तर मंडळी आता तुम्ही मगाचपासून हिला बघताय, तर बऱ्याच जणांचे प्रश्न होते की प्रश्न नाही सजेशन होता की कोणीतरी बघा म्हणजे तुम्हाला ऑर्डरला सोपा पडेल, म्हणजे तुम्हीच सगळं करताय पॅकिंग वगैरे, तर ऑर्डर वगैरे काढण्यासाठी. तर आता गेले 3-4 महिने झाले तरी कॉलेज त्याचे क्लासेस वगैरे करून आमच्या इकडे येते सकाळनंतर, म्हणजे दुपारच्या टाईमला. ती कंटिन्यू संध्याकाळपर्यंत इकडे असते 5:30पर्यंत. आणि हल्ली आता एक महिना झाला असेल ती टॅब वगैरे बघू शकते, टॅबवरती ऑर्डर काढतोय. तर हा टॅब वगैरे तिच्याचकडे असतो, ती रात्री जेवढा होईल तेवढा ओव्हर टाईम करते काम आणि ऑर्डर वगैरे चालू आहे. परत कॉल.
हॅलो. हां, बोला. हो, Omkar palove चा नंबर आहे. हां हां. या नंबरला मेसेज करून ठेवता व्हॉट्सॲपला, मी लिस्ट पाठवेन तुम्हाला. हो, आगळ नाही आहे सध्या. भेटेल, गणपतीच्या अगोदर भेटेल. चालेल. हो, तुम्ही हाय करून ठेवा, मी लिस्ट पाठवते तुम्हाला.
तर आत्ता पण आपलं कॉल चालू होतो ऑर्डरचो. तर हे आत्ता मगाचपासून तुम्ही बघताय की किती कॉल कंटिन्यू चालू असत.
आवडतो ना. हॅलो.
काय पर्याय नाही. तर आम्ही तर सांगतोच मंडळी, आम्ही सांगतोयच की ऑर्डरची रियालिटी कशी आहे, तिच्याकडनं पण जाणून घेऊयात. आता 2-3 महिन्यात तिने काय एक्सपिरियन्स केला आहे आमच्याकडे, कशा ऑर्डर चालू असतात आणि कसं काय. तर हिचं नाव आहे गौरी लाड. बऱ्याच जणांना ज्यांनी ऑर्डर घेतली त्यांना माहिती असेल, बऱ्यापैकी कॉल आता हीच उचलते. तर कसं असतं ऑर्डरचा आणि कसा लोड असतो?
दिवसाला 200 ते 300 मेसेज असतात आणि बरेच कॉल पण असतात. मी फोन पण घेऊन जाते आणि टॅब पण घेऊन जाते आणि सगळे मेसेज एकाच दिवसात तसे क्लिअर होत नाहीत, म्हणून थोडंसं लेट होतं. भरपूर असा लोड असतो आणि जसं आम्हाला पॉसिबल होतं ना सगळ्यांना आम्ही रिप्लाय करतो. बरेच जण असे बोलतात की रिप्लाय करत नाही, तुम्ही मेसेज बघून सोडून देता, असं काही नसतं. टॅबमध्ये आणि फोनमध्ये दोन्हीकडे व्हॉट्सॲप असं आमचं जॉईंट आहे, त्यामुळे आणि हां.
हां, म्हणजे व्हॉट्सॲप एकच नंबर आहे जो लिंक करून घेतलेला आहे दोन्हीकडे व्हॉट्सॲपला, टॅबमध्ये पण आणि मोबाईलमध्ये पण.
हां, त्यामुळे पण आम्ही सगळे मेसेज बघतो, असं नाही की बघतो आणि सोडून देतो. आणि बऱ्याच जणांचे कंप्लेंट वगैरे काही नसतात. कधीतरी लेट झालं ना तर बोलतात की पोहोचलं नाही आहे, तर आम्ही त्यांना पावतीचा वगैरे फोटो पाठवतो ट्रॅक करण्यासाठी, किंवा पोहोचलं नाही तर कुरिअरवाल्यांना सांगतो की बाबा चेक करा कुठे आहे ते. आणि सगळ्यांची पार्सल वेळेवर पोहोचतात, त्यामुळे काही विषयच नाही.
आणि क्वचितच असे एखाद दुसरे जण असतं ज्यांचा बोलणं नीट नसतं की काय झालं मग आमचे पैसे मिळतले काय नाही, मग आमचे पैसेच रिटर्न करा.
हां.
तर त्यांच्यासाठी आपल्याकडे एकच सोल्युशन असतं की आपण पैसेच रिटर्न करतो आणि आपला पार्सल कुठे पण असून दे वाटेत, कुरिअर कंपनीला सांगून आपण कुरिअर मागून घेतो आमचा रिटर्न. फक्त याच्यात एवढाच होता की या म्हणजे लेट आमची चुकी असं थोडीशी की लेट होता, कधी कधी कुरिअरमुळे लेट होता, आम्ही टाईमवरती पाठवतो, पण आपला रिलेशन त्याच्यावरती बिघडान जाता. म्हणजे थोडक्यात भांडण करून त्याच्यावर काय हे नाही, पैसे दिले का विषय संपलो असं विषय आहे. तर आता बाकीचं तुमका सांगते की आमच्याकडे नोंद कशी असता, कुरिअरचो चार्ज आम्ही कशासाठी घेतो वगैरे काय. तर कुरिअरचो चार्ज आम्ही कशासाठी घेतो?
कुरिअरवाले वजनावर चार्ज घेतात, त्यामुळे आम्ही वजनाचा चार्ज सांगतो. आणि असं नाही की आमका त्यामधून फायदो असा काय, आमका काही फायदो नाही कुरिअर चार्जमधून. तर ते जसं सांगतात आमका वजनावर असं असं चार्ज आहे, आम्ही तसंच सांगतो. आणि बरेच जण असतात जे पार्सल पोहोचल्यावर काही प्रोडक्ट भेटाक ना असं सांगतात, पण आम्ही जेव्हा पॅक करतो ना तेव्हा आम्ही असं लिहून ठेवतो की हे हे वस्तू असे पाठवले, त्यामुळे काही हा होत नाही.
आणि तुमका नाव पण दाखवते, आपला बिल बुक असा, मी तुमका नाव दाखवणे नाही कोणाचं असा.
हां, असं बिल बुक आहे आमचं.
तर हे बघा, मंडई गृह उद्योग हे आपला बिल बुक असा.
त्यामुळे आम्ही जे प्रोडक्ट पाठवतो ते सगळे इथे आम्ही लिहितो आणि त्यानंतरच पॅक करतो. आणि हां, हे पावती हां, ते
आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे प्रूफ असतात की बऱ्याच जणांचं असतं की ट्रॅकिंग नंबर द्या म्हणून. तर असं होतं की आमच्याकडे 2 दिवसाचे रिसिप्ट एकत्र येतात, कारण पार्सल आमच्या घराकडनं पिकअप करतात भरपूर असल्यामुळे, आणि डेली ह्याच चालू आहे. आणि जे मॅनेजर असत ते आमच्याच गावातले असत इकडचे, तर इकडनं पार्सल घेऊन जातात. आणि सध्या आमची सर्व्हिस चालू असं तेज कुरिअर, म्हणजे आमका खूप चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केल्याने असं, कारण आमचे पार्सल आता कंटिन्यू व्यवस्थित पोहोचतात त्यांच्याकडनं. तर त्यांचे पहिले आभार मानूकच हवे, कारण पार्सल पोहोचणं व्यवस्थित महत्त्वाचं असा. तर याच्या अगोदर बरेच पार्सलचे प्रॉब्लेम इल्लेले, कारण अगोदर कुरिअर सर्व्हिस वेगळी होती, तो असं विषय असा.
हां. तुम्ही आता म्हणजे असं हे नाही की 5 ते 6 दिवसात कुरिअर तुमचा पार्सल जागा असेल तर पोहोचून जाता. आणि जर आम्ही काय नसला तर तुमचा कुरिअर लेट होऊ नये म्हणून जा तुमच्या अगोदर दिलेला असता तर पाठवून देतो. आणि तुमका जा रवता वस्तू म्हणजे आता काय तुम्ही मागवला त्यात एखाद्या वस्तू नसली तर आम्ही त्या पेमेंट तुमका रिटर्न करतो.
म्हणजे परत एक ब्रेक घेतलो, कारण आपण कोणतरी भेटा गेलेला. या आता गणेश चतुर्थी जवळ येतात, तर प्रमोशनसाठी टी शर्ट येतात बरेच, मुंबईवरनं इलेला असा, ह्या आपल्या कट्ट्यावरनं इलेला असा, अजून सावंतवाडीवरनं असा. तो असा टी शर्ट असा.
पहिले म्हणजे विकत घेऊचे लागत, चतुर्थी ऑर्डर देऊची लागा, आता अगोदरच येतात घराकडे. प्रिंट बघूया कशा प्रकारची असा. मस्त हा कलर. सुख करता तू, सुख करता तू दुःख करता.
कपडो पण मस्त आहे एकदम.
बघूया.
हे बघ.
हे बघा.
धूप पण बरोबर आणि घातल्यावर दिसत पण बरोबर.
येस.
ही मस्त वाटतं प्रिंट ना.
सो ह्यो ब्रेक त्याच्यामुळे घेतलेलो होतो. आणि आता रवलो विषय, आपल्याकडे काय तुमचं प्रूफ असतं ऑर्डर इल्लेल्याचो. तुम्ही मागितल्यानंतर एक तर रिसिप्ट असा, त्याच्यानंतर जेव्हा ऑर्डर करताय आम्ही या वहीमध्ये लिहून ठेवतो. आणि त्याच्यानंतर ऑर्डर जेव्हा आमच्याकडनं आपण काढू जेव्हा बसतो म्हणजे पॅक करू, तो एक डबल टिक करतो आणि ओके म्हणून लिहितो. ज्यांका डबल टिक करून ओके लिहितो तीच ऑर्डर गेलेली असता. काही कारणांमुळे एखादी वस्तू जर अवेलेबल नसतात, दुसऱ्या दिवशी होत असतात अवेलेबल, कारण एक दिवस ऑर्डरच्या पॅकिंगसाठी जातात, तरी पण आम्ही त्याच दिवशी रात्री उशिरापर्यंत पॅक करतो, कशाक तुमच्यापर्यंत टाईमवर पोहोचाने, ह्योच एक उद्दिष्ट असतं आमचा. तर मग दुसऱ्या दिवशी पॅक होता, मग त्यांका तेव्हा ओके करतो. तर एवढे प्रूफ असतात. आणि एक तुमचा स्क्रीनशॉट असता जो की आम्ही मागूनच घेतो कंपल्सरी. आणि ऑर्डर करताना तुमचो ॲड्रेस आणि पिनकोड सहितच टाका नेहमी, आणि फुल नेम आणि तुमचा नंबर, मोबाईल नंबर. कधी कधी असा होता ऑर्डर करतात तो नंबर वेगळो असता आणि ॲड्रेसमध्ये देतात तो नंबर वेगळो असता, असं होता. किंवा कधी कधी गुगल पेचा पेमेंट करतात तो नंबर वेगळो असता, मग स्क्रीनशॉट दुसऱ्या नंबरवर नाही येता, मग असे गडबड होतात. तर तरी पण काय नाही, स्क्रीनशॉट असल्यामुळे आणि नाव असल्यामुळे नंबर वगैरे आमच्याकडे नोंद असताच, हे एक विषय असा. आणि मंडळी सध्या व्हिडिओ योग नाही होतो की आपल्याकडे नवीन प्रोडक्ट काय वाढलेले असतात आणि काय नाही काय असा, तर आपण तुमका दाखवते, म्हणजे तुमका हवे असलं तर तुम्ही नक्कीच मागवू शकताय. तर जाऊया आतमध्ये आणि तुमका दाखवते काय काय आपल्याकडे असा आणि काय नाही. चला. बाकीचा सगळा मंडळी आई असा इकडे, मग ते बाहेर ऐक बघूक नाही, तर लाईट वगैरे लावलो इकडे, काळोख जरा सकल असल्यामुळे काळोख येतं सगळं. तर ह्या सगळ्या आजच्या ऑर्डरचा पॅकिंगचा सामान असा बाहेरच काढून ठेवलो असा, मस्त झाकून वगैरे ठेवतो आतमध्ये, फक्त पॅकिंगला लागत तर पिशवीत काढून बाहेर घेऊन येतो. आणि आज थोडी साफसफाई पण चालू होती आतमधल्या रूमची, सो सामान व्यवस्थित ठेवू का पहिली गोष्ट तर.
वाढले पक्षात. तर आपल्याकडे आता नवीन काय आलं मी तुमका दाखवतोय. तर आपल्याकडे असं आता बघा मोदकाचं पीठ आता चतुर्थी जवळ येतं, तर मोदकाचं पीठ आणि ह्या आपल्याकडे असं आता आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ असे दोन तांदूळ मिक्स करून दळलेला पीठ असा, कारण ते का काय म्हणतात सुवास <laughs> वास सुगंध, हा सुगंधित तांदूळ.
सुवास, सुगंध, सुगंधी तांदूळ,
आणि टेस्ट पण मग मोदकाचे आणि हे पण मस्त लागतं, आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ.
इंद्रायणी.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे बरेच जणांचं हे होतं काय काळी पूड करा, काळी पूड मिळता काय तुमच्याकडे, तर आपण ती काळी पूड केलेली असा ही बघा, म्हणजे सध्या तर 10 किलोच्या प्रमाणातच केलेली आहे थोडी, म्हणजे जसं रिस्पॉन्स येत तसं आपण
म्हणजे अजूनपर्यंत आपण दाखवू नाही, पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये दिसता गरम सामान, कारण ऑलरेडी आपलो मसालो असा तो एकच असा स्पेशल मालवणी मसालो हा, तर त्याच्यात काही ह्या वेगळ्या टाकूची गरज लागणार नाही.
हां जसं रिस्पॉन्स येत तसं आपण
तर तरी पण कोणाकोणाक हवी असता बोलतात विचारतात, तर त्याच्यासाठी मग असा 10 किलोपासून सुरुवात केलो.
मसाला आपला तो 2 किलो बसना. आता ही काळी पूड केली आहे 10 किलोची. तर ही असा.
आणि त्याच्यासोबत अजून एक म्हणजे बरेच जण विचारतात मसाल्यामध्ये व्हरायटीज काय काय असतात म्हणून, तर मिरची पूडला सुद्धा जास्त विचार न होता.
हा, ही आपली मिरची पूड आहे बघा.
तर या साईडला मिरची पूड असा आणि जास्त करणार स्पेशली हॉटेलसाठी जाता.
ह्या
तर ह्या एक 2 किलोचा पॅकिंग असा, तर हॉटेलसाठीच जाऊचा असा.
हे हॉटेलचाच आहे.
तर 2 किलोमध्ये पण मिळान जाईल, अर्धा किलोमध्ये आणि त्याच्यानंतर 1 किलोमध्ये.
1 किलो. हे आपलं काळी पूड हा ती पाव किलो पण मिळत, पाव किलो अर्धा किलो, कारण ती अर्धा किलोच्या ह्याच्यात जास्त कोण वापरत नाही, एक पाव किलोच्या ह्याच्यात मिळत. माशाचा मसाला जो आपला असा आता सध्या चालू होतो, मच्छी मसाला एक. आणि अजून आपल्याकडे असं तुमका परत एकदा दाखवतोय, हे आपले गावठी पोहे असत,
आता याच्या पुढे चतुर्थीनंतर दिवाळी असा आणि ह्याचो काय सीझन असो नाही, जेव्हापासून आम्ही चालू केलं ह्याची विक्री सगळ्यात जास्तच जाता मोठ्या प्रमाणात.
ह्या मोठ्या प्रमाणात, सगळ्यात मोठ्या प्रमाणात, आणि मग फ्रेश असतात. हे बघा, चाय बरोबर तर वाल्याच्या भाताचे.
कुठचे तांदूळ ते? वाल्याचे.
खोबरं असा, आता खोबरं पण बऱ्याच प्रमाणात लोकांना लागतं, कारण करंजांसाठी.
तुमका करंजी वगैरे बनव.
आणि आपल्याकडे सुक्या खोबरा किसलेला आहे बघा, बघू शकताय.
आणि जास्त याचे ऑर्डर मंडई ना आम्ही होलसेल सुद्धा देतो, तर मुंबईक वगैरे जातात. मुंबईक आणि पुण्याक एक मोठी ऑर्डर गेलेली आहे आमची.
आता आपली अजून एक असा पुण्याची ऑर्डर जी 15 किलोची आहे, तर ती 1-2 दिवसात पाठवची आहे. ती दाखवेन मी पॅक करताना, कारण ती आता लक्झरीवरती किंवा ST bus महामंडळाची असते त्याच्यावरनं पाठवतलो. हे आपल्याकडे सगळ्यांकाच माहिती असतला वेफर्स गऱ्याचे,
हे फणसाचे चिप्स असतात,
चिप्स. हे आपलं काय भाजको मसालो माहितीच आहे सगळ्यांकाच. आता मी जागा बदलले, दाखवते तुमका. हे आपल्याकडे तांदूळ आहेत, तर हे असं जयाचे. आणि आपल्याकडे चार प्रकारचे सुरे तांदूळ मिळतात. एक सोनम, शुभांगी, जया, मसुरी असत, उकडे तांदूळ आहेत वालायचे. आणि अजून तुमका मी दाखवते पिठी असा, हे बघा, हे मसाला पिठी असा आपल्याकडे. ह्याच्यात असा साधी प्लेन पिठी आहे, तर ह्याच्यात आपल्या काय टाकूचा लागणार नाही. आणि ह्याच्यात आपल्या मिरची कांदो बी असं टाकूचा लागता. आणि डांगर पीठ असा, ह्या थालीपीठा, ह्या थालीपीठ असा, ह्या डांगर पीठ असा,
थालीपीठ डांगरपीठ आपल्याकडे दोन्ही मिळतात.
हा दोन्ही मिळतात. त्याच्याशिवाय अजून एक दाखवते मी तुमका मिरची. बऱ्याच जणांका मिरची आवडता, तर ही ताकातली मिरची आहे आणि ही सांडगी मिरची आहे.
सांडगी मिरची नाही, ताक मिरची
ताक मिरची जाते शिरोकडे बघी होते. तर ही असं सांडगी मिरची बघा, भरलेली असते ही. आणि अजून आपल्याकडे तुमका माहितीच असं फणसाची भाजी मिळता.
ते बथैसा पॅकेट. फणस म्हणजे कोवळ्या फणसाची भाजी असा पॅकेजिंग असा त्याचा.
हा कुवऱ्याची भाजी, हा कुवऱ्याची भाजी मिळता. त्याच्याशिवाय अजून काय आपल्याकडे?
सध्या फक्त मंडई अवेलेबल नाही होणार, आपल्याकडे गावठीच प्रोडक्ट मिळतात, त्याच्यामुळे अवेलेबल नाही होणार ती म्हणजे हळद आणि कोकम.
हा
मंडळी जसे आमका अवेलेबल होतात तसे आम्ही विक्री करतो.
आता आमच्याकडे कोकम संपला, आता उद्या मिळत, उद्या कोकम आणि आगळ मिळतलो. दुसरी गोष्ट चवळी असा थोडीशी, जर कोणाक काळ्या मुखाची चवळी हवी असली तर ती एक ते 4-5 किलो असा. आणि आंबा पोळी, फणस पोळी असा.
आंबा पोळी फणस पोळी पण तुमका दाखवते सॅम्पल. हे बघ,
हे बघा,
हे बघा, हे हल्लीच रेडी झालेली असा फ्रेश एकदम.
हे लाल दिसतात ते
हे बघा, ही असा आंबा पोळी.
हे,
आणि मंडळी याचा ही 100 ग्रॅममध्ये येता, याचे 3 स्लाइस असतात. आणि त्याच्यानंतर ही फणस पोळी असा सेम 100 ग्रॅम 3 स्लाइस.
आणि हे फणस पोळी सेम तशीच येतात. जर याच्यापैकी कोणाक काय व्हाय असला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, तुमका मिळान जायत. आणि गणपती येतात तर मोदकाचं पीठ पण असतात, दाखवलंय मी. आणि आपल्याकडे काजूगर मिळतात, हे बघा.
काजूगर मंडळी 2 प्रकारचे मिळतात. एक येतात व्हाईट मिक्स जे असे असतात लहान मोठे साईज असतात, ही पण बऱ्यापैकी मस्त असतात, याच्यात काजू जास्त येतात म्हणजे स्मॉल साईज असल्यामुळे पीस सिंगल पीस खूप असतात. त्याच्यानंतर ही एक असा, ही व्हाईट मिक्स म्हणते, हे विदाऊट सोलले सालवाले. हे बघा अशी साईज आहे मोठी.
मोठी साईज आहे. आणि आपले हे असत ते काय,
आणि जसं की बोलले याच्यामध्ये व्हाईट मिक्स एक येता आणि W320 एक येता, ती याच्यापेक्षा बऱ्यापैकी मोठी असते, एवढं घर असता.
ती साईज मोठी असते याच्यापेक्षा, ती मोठी आहे. आणि गर चवीक पण चांगले आहेत. ते काय घेत आता बरेच जणांनी ऑर्डर केले, त्यांना माहिती असतं, कारण त्यांचे रिटर्न ऑर्डर येतात काजूगराचे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी टेस्ट, कारण हे लोकल काजू असा आणि त्याची चवच एक नंबर असा.
आणि लाकडी भट्टीवरचं.
हा
तर हे असे सगळे प्रोडक्ट असतात. आणि अजून जर काही नवीन वाढलास तर आम्ही दाखवू किंवा सांगू. तर
म्हणजे तुमका जर दिवाळी कोणा गिफ्ट जरी काजू करूचे असले ना, एकदा तुम्ही छोटासा सॅम्पल घेऊन बघा, टेस्ट करून बघा, काजूची चव अप्रतिम असा एकदम. तुमका कोणाक देवचे असले तर आपण मस्त देऊ शकतो. आणि बाकी ओव्हरऑल तुमका प्रोडक्टचो काय रिझल्ट माहितीच असतलो.
आणि कडधान्य बाकीची काय कडधान्य संपलीत आणि आता सध्या काय जशी पहिली मिळाली तशी त्या क्वालिटीचे कडधान्य मिळणार नाही, त्याच्यामुळे आम्ही कडधान्य आता घेणार नाही. फक्त चवळीत थोडीशी हा कुळीत असत, जर कुळीत कोणाक असले तर ते असत. इतकेच.
तो असो विषय या सामान होता जा की दाखवचा रवलेला.
<laughs> दाखवचं दाखवचं ह्या सगळ्यांका माहिती आहे, फक्त दाखवचं. ही काळी पूड जर कोणा होई असली ना गणपतीसाठी किंवा काय तर ती आमच्याकडे असते,
आणि असा होता म्हणजे एकदा व्हिडिओ पडलो का खूप दिवसानंतर व्हिडिओ येतात, बरेच जण नवीन असतात जे फॉलोअर्स वाढतात आपले, त्यांका पण बघूचा असता. तर कधी कधी असा होता जुने व्हिडिओ ते बघणतच नाही आणि नंतर त्यांचे प्रश्न असतात की काय नवीन असा काय नवीन असं विषय.
त्यांका माहिती आहे. हा
आणि वडेपीठ सगळ्यात जास्त डिमांडिंग वडेपीठ.
हा वड्याचं पीठ हा आता दाखवचं राहिला. तर आता बघ, तर ह्या वड्यापीठाक तर खूप मागणी आहे आणि ज्यांका ज्यांका गेला ना त्यांचे प्रत्येकाचे रिव्ह्यू चांगले आहेत. प्रत्येक जण आज फोन करून सांगतात वड्याचं पीठ चांगला होता. तर आपल्याकडे वड्याचं पीठ पण मिळतं, जर कोणा हवं असलं तर घेऊ शकताय.